आजकाल अनैतिक संबंधामध्ये काही लोक इतके वेडे झालेले आहेत, इतके वेडे झालेले आहेत की या लोकांना नात्या गोत्यांची सुद्धा पर्वा नाही आहे. आणि आजची आपण घटना बघू की एक बाई, तिची केवळ 3 वर्षाची मुलगी आहे आणि त्या मुलीची तिनं प्रियकराच्या मदतीनं हत्या केली. म्हणजे हत्या म्हणजे तिला मारलं किंवा तिला संपवलं असं नाही, तर त्या मुलीला अक्षरशः तडफडून तडफडून ह्या आईनं मारलेलं होतं. तळपायाची आग मस्तकात जावी अशा पद्धतीची अत्यंत निंदनीय अशी घटना गोंदिया जिल्ह्यामधून समोर आलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला जायचं आहे आता भंडाऱ्यामध्ये. भंडारा जिल्हा आहे, त्या ठिकाणचे एक 30-35 वर्षाचे गृहस्थ आहेत ताराचंद चामलाटे आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत, नाव आहे गुणिता, वय आहे साधारणपणे 28-30च्या वर्षाचं. आणि या दोघांना एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. मुलीचं नाव आहे मानसी आणि ती साधारणपणे एक 3 वर्षाची आहे. आता यांचा परिवार जो आहे तो अत्यंत गरीब असा परिवार आहे आणि कामाच्या शोधामध्ये ते भंडारा या ठिकाणी आले होते. ताराचंद मूळचे जे आहेत ते गोंदिया या ठिकाणचं गोरेगाव तालुक्यातील पालेवाडा हेटी या परिसरात राहणारे होते आणि कामाच्या शोधात ते इकडं तिकडं भटकत होते आणि मिळेल ते काम करत होते आणि चौघांचा संसार होता तो सुखानं सुरू होता. आता याच्यामध्येच अशी माहिती पण समोर येते की ताराचंद जे आहेत त्यांची 2 लग्न झालेली होती, त्यांच्या 2 पत्नी होत्या आणि त्यापैकी गुणिता ही त्यांची दुसरी पत्नी होती. त्यांच्या पहिल्या पत्नीचं नाव आहे कल्पना आणि त्या गोरेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहत आहेत. आता काही काळाने पती आणि पत्नी म्हणजे गुणिता आणि ताराचंद यांच्यामध्ये पती पत्नीमध्ये वाद झाला, भांडणं झाली आणि त्याच्यानंतर मग पत्नी जी आहे गुणिता जी आहे ती आपल्या मुलीला घेऊन वेगळं राहायला लागली होती आणि नंतर पतीपासून ती वेगळी राहायला लागली आणि त्यानंतर ती रोजगारासाठी नागपूर जिल्ह्यामधील खापरखेडा हा जो भाग आहे त्या भागामध्ये आली आणि नांदा या परिसरामध्ये ती काम करायला लागली. आता काही दिवस उलटले, ती त्या ठिकाणी गुणिता काम करत होती. त्याच काळामध्ये तिची ओळख त्याच भागात मजुरी करणारा राजपाल मालवीय नावाच्या एक 30-32 वर्षाच्या तरुणाबरोबर झालेली होती आणि आता ही पण तिथं काम करत होती, तो पण तिथं काम करत होता आणि हिनं पतीला सोडलेलं होतं किंवा पतीपासून विभक्त होती, वेगळी होती, एकटी होती आणि त्यामुळे मग या दोघांचे सूत जुळले आणि आता गुणिता आणि राजपाल हे दोघंजण एकत्र राहायला लागले, नांदा गावामध्ये एकत्र नांदायला लागले. आता दोघंही लग्न न करता अशा पद्धतीनं राहत होते. तारीख होती 27 डिसेंबर 2024. आता या दिवशी गुणिता तिच्या पतीच्या मूळ गावी आलेली आहे आणि म्हणजे गोंदिया जिल्ह्यातील पालेवाडा या ठिकाणी ती पोहोचली आणि त्या भागामध्ये गेल्यानंतर आता तिच्या हातामध्ये तिची छोटीशी मुलगी होती, पण मुलीची हालचाल बंद होती, निस्तेज पडलेली होती. आणि आता त्या मुलीला घेऊन ही गावी आली आणि नातेवाईकांना सांगितलं की त्या मुलीचा मृत्यू झाला आहे, म्हणजे तिला निमोनिया झाला आणि निमोनिया झाल्यानंतर मग ती घराच्या छतावरून वगैरे पडली आणि जखमी झाली, त्याच्यातच आजार आणि त्याच्यातच ती अपघात आणि त्याच्यामुळे तिचा मृत्यू झाला, डोक्याला मार लागला वगैरे, तिला रुग्णालयात भरती केलेलं होतं, पण उपचार करत असतानाच तिचा मृत्यू झाला. अशा पद्धतीनं तिनं त्या नातेवाईकांना सांगितलेलं होतं, गावाकडच्यांना सांगितलेलं होतं. पण आता हे ऐकल्यानंतर मात्र कोणाचा विश्वास बसत नव्हता, पण शेवटी सगळ्यांनी तिच्यावरती विश्वास ठेवला आणि अंत्यविधीची तयारी सुरू केली. आता गावामध्येच मुलीचा अंत्यविधी करण्यात आला, तिला दफन वगैरे करण्यात आलं होतं. पण अंत्यविधी सुरू असताना त्या मुलीला अंघोळ घालत असताना तिच्या अंगावरती शरीरावरती व्रण दिसून येत होते आणि तिचा मृत्यू हा संशयास्पद आहे असं वाटत होतं आणि त्या छोट्याशा बाळाला चटके दिल्याचं सुद्धा जाणवत होतं, म्हणजे प्रचंड मारहाण वगैरे झाली असं सुद्धा वाटत होतं. पण त्या प्रसंगी आता ज्या अंत्यसंस्काराच्या वेळेस कोणी काही बोललं नाही, अंत्यसंस्कार झाला आणि त्याच्यानंतर गुणिता जी आहे ती तिच्या प्रियकराबरोबर ती निघून गेली आणि पुढं नातेवाईकांनी मग गोरेगाव पोलीस ठाणं जे आहे त्या जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये गेले आणि त्या ठिकाणी मानसीचा मृत्यू हा संशयास्पद आहे अशी तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर तपासाला सुरुवात झाली. तर मानसीवरती मग पोस्टमार्टम वगैरे करायचा निर्णय झाला आणि या गोष्टीला मात्र त्या आईनं म्हणजे गुणिता चामलाटे हिनं मात्र नकार दिलेला होता. आणि तरीसुद्धा आता नकार दिल्यानंतर तर अजूनच म्हणजे शंकेची पाल चुकचुकली की ही नकार का देते आहे. आणि त्यानंतर मग पोलिसांनी अजून तपास वाढवला आणि ज्या काही परवानग्या लागतात त्या सगळ्या परवानग्या घेण्यात आल्या आणि तिचा मृतदेह जमिनीतून बाहेर काढला. आणि त्यानंतर मग त्या गावातले प्रमुख पंच, पोलीस, न्यायदंडाधिकारी असतील ह्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये, नातेवाईकांच्या उपस्थितीमध्ये ती बॉडी बाहेर काढली, पोस्टमार्टमला शासकीय रुग्णालयामध्ये पाठवलेली आहे. आणि काही दिवसातच अहवाल प्राप्त झाला आणि या अहवालामध्ये धक्कादायक बाब समोर आली होती. 3 वर्षाची मानसी हिचा मृत्यू आजाराने किंवा पडल्यामुळे झालेला नव्हता, तर तिला प्रचंड मारहाण करण्यात आली होती हे उघड झालेलं होतं. आणि त्यामुळे पोलिसांनी लागलीच तिची आई जी आहे गुणिता तिला शोधलं, तिला ताब्यात घेतलं आणि त्यानंतर तिच्याकडे तपासाला सुरुवात केली. सुरुवातीला ती उडवाउडवीची उत्तरं देत होती, मात्र त्याच्यानंतर पोलिसांनी तिला जेव्हा उलटेपालटे प्रश्न विचारले आणि पोलिसांच्या पद्धतीने तपास केला त्यावेळेस मात्र तिनं कबूल केलं की तिच्या प्रियकराच्या मदतीनंच तिनं त्याची हत्या केलेली आहे. आता आईनंच म्हणजे जन्मदात्या आईनंच पोटच्या गोळ्याची हत्या करण्याचा बनाव रचलेला होता आणि हे प्रकरण नंतर उघड झालेलं होतं. त्या बाळाला का मारलेलं होतं तर गुणिता आणि प्रियकर राजपाल मालवीय यांच्यामध्ये जवळीक निर्माण झालेली होती, दोघं जवळ आलेले होते, प्रेमसंबंध वगैरे अनैतिक संबंध यांच्यात निर्माण झालेले होते.
आता मुलांना घराच्या बाहेर पाठवून मग यांच्यामध्ये मौजमस्ती वगैरे चालत होते. पण अनैतिक संबंध कितीही लपवले तरी ते एक ना दिवस कधी ना कधीतरी बाहेर येतातच. इथंसुद्धा तसंच झालेलं होतं. आता गुणिता जी आहे तिच्या अनैतिक संबंधाची माहिती ही तिच्या पतीला समजली होती, अशी सुद्धा माहिती मिळते आहे. आता इथं प्रियकरासोबत ती लिव्ह-इनमध्ये राहते आहे, पण याच्यामध्ये मुलगी अडथळा ठरते आहे आणि त्यामुळे आता हे लोकं जे आहेत ते तिचा रागराग करत होते आणि तो प्रियकर तिला सतत मारहाण करत होता आणि तिची आईसुद्धा तिला सतत मारहाण करत होती. आणि आता विचार करा, तो एवढी एवढीसा चिमुकला जीव आहे ज्याला स्वतःचं नावसुद्धा नीट सांगता येत नाही, अत्यंत निरागस गोड अशा पद्धतीची ही छोटीशी बाळं आणि त्या बाळांना आपल्या संबंधामध्ये अडथळा येतो म्हणून त्याला मारायचं, त्याला छळ करायचा, त्याला त्रास द्यायचा. आणि त्या छोट्याशा बाळाला या गोष्टीचं काय काय कळतं विचार करा. पण अक्षरशः वळ उमटेपर्यंत त्याला त्या बाळाला मारहाण करणं वगैरे असं सगळं चालू होतं. आणि त्याच्यानंतर आता हे जे आहे ते मुलगी आपल्यामध्ये अडथळा आहे आणि तो दूर होत नाही तोपर्यंत आपल्याला एकत्र येता येणार नाही वगैरे वगैरे. आणि त्याच्यामुळे मग यांनी त्या बाळाला मारण्याचा निर्णय घेतला, कारण त्याला मारूनच आपल्याला नवीन संसार थाटता येईल. आणि 25 डिसेंबरला त्या मुलीच्या डोक्यामध्ये काठीनं मारून तिला, म्हणजे डोक्यात काठी वगैरे मारली आणि तिचा खून केला. पण त्याच्या अगोदरही तिचा प्रचंड छळ झालेला होता आणि अत्यंत तळमळून तडफडून तिचा मृत्यू झालेला होता. अत्यंत निर्दयपणे आईनं आणि तिच्या प्रियकरानं तिला मारलं अशी माहिती माध्यमातून समोर येते. आता मुलीचा खून केल्यानंतर त्यांनी युक्ती केली की आता हिचा मृत्यू अपघात दाखवायचा किंवा आजार दाखवायचा आणि त्याच्यातनं बाहेर पडायचं. त्यामुळं मग तिनं त्या पतीच्या गावी त्या बाळाला घेऊन गेली आणि उपचारादरम्यान मृत्यू झाला वगैरे तिनं सांगितलं आणि अंत्यसंस्कार वगैरे केलेले होते. आता सगळं काही कटाप्रमाणे चाललेलं होतं. पण आता आपण हे झाल्यानंतर आनंदाने राहू, संसार करू वगैरे असं वाटत होतं. यावेळेसच मग तिची सवत जी आहे, म्हणजे पतीच्या पत्नी ज्या आहेत त्या कल्पना, तर यांना संशय आला आणि मग नंतर ही घटना समोर आली किंवा नातेवाईकांना संशय आला आणि ही घटना उघड झालेली होती. आणि नंतर मग गोंदियातील उपविभागीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ते प्रेत वगैरे बाहेर काढण्यात आलं होतं. गुन्हा दाखल करून या दोघांनाही खापरखेडा पोलिसांनी अटक केली होती. आणि या प्रकरणामध्ये मग काही ठिकाणी अशी पण माहिती समोर येते की पती जे आहेत त्यांचं निधन झालेलं होतं आणि काही ठिकाणी अशी माहिती येते की त्या पतींच्या समोरच ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या होत्या. आता जे या भागातील असेल तर त्यांनी याच्याबद्दलची अधिक काही माहिती असेल तर तीसुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा, कारण जे मी वाचलं ते मी तुमच्यासमोर मांडलेलं होतं. आता याच्यामध्ये अशी पण माहिती समोर येते की त्या रंगावरून सुद्धा त्या मुलीला त्रास दिला जात होता, छळलं जात होतं.
आता कोणत्याही बाबी असतील, म्हणजे तिचे वडील असतील नसतील किंवा तिचा रंगावरून काही विषय असेल नसेल, पण एवढ्या छोट्याशा बाळाचा अशा पद्धतीनं घात करणं आणि ते सुद्धा जन्मदात्या आईनं, ही अत्यंत भयंकर आणि वेदना देणारी गोष्ट आहे. आणि म्हणून अशा नराधमांना, अशा लोकांना विनंती आहे. आता समजा एखाद्याच्या घरामध्ये एखादा जोडीदार नाही आहे, पती नाही आहे किंवा पत्नी नाही आहे किंवा पतीनं सोडून दिलेलं आहे, पत्नीनं सोडून दिलेलं आहे किंवा ह्याच्यापैकी कोणीतरी एक्सपायर झालेलं आहे. अशा वेळेस घरामध्ये एखादं लहान मूल असतं आणि लहान मूल ह्यांना अडथळा ठरायला लागतं, कारण त्यांना जोडीदार पाहिजे असतो किंवा लग्न करायचं असतं. आणि त्यावेळेस मग समोरच्यांची डिमांड काय असते की नाही हे मूल आहे त्यामुळे मग मुलगा नसता तर आम्ही लग्न केलं असतं, मुलगी नसते तर आम्ही लग्न केलं असतं. आणि याच्या वेळेस मग मात्र त्या छोट्या मुलाचे हाल व्हायला सुरुवात होतात. सगळीकडेच होतात असं नाही, पण काही ठिकाणी काही लोकं असे विकृत मनोवृत्तीचे असतात, ते छोट्या बाळाचा छळ करायला सुरुवात करतात. तर अशा लोकांना हात जोडून विनंती आहे की जर तुम्हाला ते मूल नको असेल तर त्या बाळाला अनाथ आश्रमामध्ये ठेवा, नसेल तर तुमच्या नातेवाईकांकडे ठेवा किंवा त्याच्या आजी आजोबांकडे वगैरे जर राहिलं तर तिथं ठेवा, आणि तरीही नसेल तर कुणाला तरी ते दत्तक मूल द्या, पण त्या बाळाची हत्या करू नका. आणि दुर्दैव बघा, समाजामध्ये मूल होत नाही म्हणून काही लोक अगदी देवधर्म करतात, उपचार करतायत, डॉक्टर दवा पाणी सगळं सगळं करतायत आणि त्यांना मुलं होत नाहीत. आणि अशी लोकं की जे स्वतःच्या मुलांचे अक्षरशः नरडीचा घोट घेत आहेत, जीव घेत आहेत, त्यांना मात्र मुलं होत आहेत. म्हणजे किती ह्या नियतीचा न्याय किती विचित्र आहे बघा. म्हणजे ह्या गोष्टी इतक्या, म्हणजे ज्यावेळेस आता हे ज्यावेळेस मी सुरुवातीला वाचलं की लहान मुलं किती निरागस आहेत, किती म्हणजे आणि अशा मुलांच्या बद्दल असे वाईट विचार करणं, ते पण आपल्या स्वतःच्या, म्हणजे आपण दुसऱ्याच्या मुलांना पाहिलं तरी आपल्या मनामध्ये एक मायेची भावना, प्रेमाची भावना निर्माण होते. आणि ही लोकं आहेत की ज्यांना स्वतःच्या मुलांची सुद्धा किंमत नाही आहे. आता अशा लोकांना न्यायालय जे काही शिक्षा देईल, सन्माननीय न्यायालय, ती शिक्षा त्यांना मिळेलच. पण ह्या मुलीचा जो तळमळणारा आत्मा आहे ना, तो आत्मा मात्र ह्या मारेकऱ्यांना रोज कायम सतत क्षणाक्षणाला शिक्षा देत राहील. अत्यंत तळमळ वाटते अशा गोष्टी ऐकल्यानंतर. पण आता सुरुवातीला मलाही आता ज्यावेळेस मी सुरुवातीला ही घटना माझ्यासमोर आली त्याच्यानंतर वाचताना फार त्याच्यातनं हे झालं. नंतर मग आता ज्यावेळेस 4-5 वेळा वाचलं त्याच्यानंतर मग त्याच्याबद्दलची माहिती घेतली, ज्यावेळेस तुमच्यासमोर मांडले. पण असं घडू नये. आणि सुरुवाती आता मी सांगितलंच त्याच्यातनं की बाबा अनाथ आश्रमात ठेवा किंवा बाकीच्या गोष्टी करा, पण त्यांचा जीव घेऊ नका. आणि ह्याच्यासारखं दुसरं पाप नाही जगामध्ये. आता यावरती आपण काय बोलणार, आता तुमचं काय मत आहे ते सुद्धा तुम्ही मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषय असतो, तोपर्यंत धन्यवाद.